नमस्कार मंडळी, ॲग्रोवनवर एक आर्टिकल मी पाहिलं कालच्या तारखेत. तर कापूस उत्पादकतेत 20 ते 56% वाढ आणि ते कशामुळं, तर सघन लागवड किंवा अतिसघन लागवड. आता हे सघन लागवड आणि अतिसघन लागवड काय आहे? तर सघन लागवड म्हणजे खूप जास्त दाट पिकाची लागवड केली पाहिजे आणि अतिसघन म्हणजे त्यापेक्षाही दाट. तर आता हे नेमकं काय आहे आणि खरंच याने उत्पादन वाढते का, उत्पादन वाढीमागं आणखी काही बाबी चेंज होतात का, यावर थोडंसं चर्चा करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असेल त्यांनी फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. मंडळी, सगळ्यात पहिले आपण जे अंतर दिलेलं आहे म्हणजे आपण जे लागवड करतो ते 4x2, 5x2 किंवा 5x1, 5x1.5 अशा पद्धतीने लागवड करतो. आणि सघन लागवड म्हणजे दाट लागवड म्हणजे 3x1 या अंतरावर लागवड करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अतिसघन लागवड म्हणजे 3 बाय अर्धा फूट अशा पद्धतीने लागवड करायची. तर मग आता याच्यात कोणकोणत्या बाबी चेंज होतात आणि काय उत्पादनावर शेवटी परिणाम येतो आणि खर्च कसा चेंज होतो ते मी तुम्हाला दाखवायचं आहे मला. तर पहा, सगळ्यात पहिले ज्यावेळेस 4x2 वर आपण झाड संख्या होते 5400 एवढी झाड संख्या होते आणि इकडं 3x1 मध्ये तीच झाड संख्या होते 14,500, म्हणजे जवळपास तिप्पट झाड संख्या होते. आणि त्यानंतर 3 बाय अर्धा फूट ज्यावेळेस आपण करतो तर झाड संख्या होते 29,000 एवढी झाड संख्या होते, म्हणजे 6 पट एवढी झाड संख्या वाढते. ठीक आहे, एका एकराचा आहे हा जो हिशोब आहे हा एका एकराचा हिशोब आहे. तर इथं 5,000, इथं 15,000 आणि इथं 29,000, म्हणजे 6 पट जवळपास, म्हणजे इथं तिप्पट आणि इथं 6 पट. तर मग या हिशोबाने बाकीच्या खर्चात काही चेंज होते का पहा. तर बियाणे लागवड आता तुम्हाला माहिती आहे 4x2 किंवा 5x1, 5x1.5 वर ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस आपल्याला बियाणं लागते 1.5 पॉकेट प्रति एकर. मग 1.5 पॉकेट बियाणाचा खर्च होतो 1296 रुपये. आणि त्याच वेळेस मग इथं झाड संख्या वाढली म्हणजे ऑटोमॅटिक बियाणं वाढलं. बियाणं मग किती, तर आपण इथं पाहिलं की तिप्पट बियाणं वाढलं म्हणजे मग इथं होते 3888 रुपयाचं बियाणं आणि इथं 6 पट म्हणजे मग 7,776 रुपयाचं बियाणं होते. त्याच तुलनेत मग आपण लागवड खर्च जो आहे एका एकराला आपल्याला साधारण 3 मजूर लागतात आणि 200 रुपये रोज जर आपण पकडला मजुराचा तर 600 रुपये होतात. इथं तिप्पट 1800 आणि इथं 6 पट 3600. ठीक आहे. त्यानंतर खत तुम्हाला माहिती आहे ज्या झाड संख्या कमी असते म्हणून आपल्याला साधारण मी असं पकडलं की आपण 3 खताचे डोस टाकतो, मग त्यात काही बकेट वगैरे टाकतो किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्य टाकतो किंवा मग सल्फर टाकतो, झिंक टाकतो, फेरस टाकतो. हा सगळा खर्च पकडून एकरी 6,000 रुपयाचा खर्च लागते. झाड संख्या जास्त असल्यामुळं इथं 10,000चा खर्च लागते आणि इथं 3 बाय अर्ध्या फुटावर 10,000, साधारण तसे 12,000 पर्यंत पाहिजे होतं, परंतु आपण 10,000 पकडून चालूया. आता तुम्ही म्हणाल खत कशा पद्धतीने वाढते, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याची जी खत देण्याची पद्धत आहे एका मुठीत बाबा 3 झाडं कर किंवा 4 झाडं कर असं आपण मजुराला सांगत असतो. मग अशा वेळेस ज्यावेळेस झाड संख्या वाढेल तर ऑटोमॅटिकच तुमचं खत सुद्धा इथं वाढते, बरोबर आहे? कारण एका मुठीत 3 किंवा 4-5 झाडं करायची सवय असते, त्यामुळे इथं खताचा सुद्धा डोस वाढतो, खताचा बॅगा वाढतात, मग खत टाकण्याची मजुरी सुद्धा वाढते. इथं 900 रुपये म्हणजे साधारण खत टाकण्याची मजुरी 900 रुपये होते, पण वाढीव मजुरी होते 1800 रुपये आणि इथं सुद्धा 1800 रुपये. त्यानंतर फवारणीचा औषधाचा जो खर्च आहे एकरी 4,000 पकडला आपण, आणि इथं 7,000 7,000, कारण झाड संख्या दाट असल्यामुळं झाड जास्त ओलचिंब करणं आवश्यक असतं चांगले रिझल्ट येण्यासाठी, त्यामुळं औषधांचा खर्च वाढतो. सोबतच मजुरीचा, फवारणीची जी मजुरी आहे इथं जर समजा शेवटपर्यंत 900 रुपये जर लागत असेल फवारणीला एका एकराला खर्च, इथं 1200 आणि इथं 1300 रुपये लागतो, साहजिक लागतो. त्यानंतर निंदणाचा जो खर्च आहे, आता 4x2 ह्या अंतरातली दोन्ही साईडनं डबरे चालत असल्यामुळं इथं निंदणाचा खर्च फक्त 2000 रुपये येतो. 2 किंवा 3 निंदन तुम्ही पकडून चला, 2000 रुपयाच्या वर खर्च येत नाही, कारण दोन्ही साईडने डबरे याला चालतात, पहिल्या फेराला चालतो, दुसऱ्या फेराला सुद्धा दोन्ही साईडने डबरे चालतात. आणि इथं दोन्ही साईडने डबरे चालत नाही, फक्त पहिल्या फेराला दोन्ही साईडने डबरे चालतात, म्हणून इथं 5000 खर्च येतो, कारण निंदाचा खर्च वाढतो. आणि इथं पहिल्या फवारणी पहिल्या फेरापासूनच एका साईडनं डबरी चालते, त्यामुळे इथं निंदणाचा खर्च परत वाढतो, तो 7000 पर्यंत जातो. आता वेचणीचा खर्च जर आपण गृहीत पकडलं की जे 4x2 ह्या अंतरात जे आपण कापूस टाकलेला आहे त्याच्यात जर एकरी 7 क्विंटल कापूस होत असेल आणि एका क्विंटलला वेचणीला जर 1000 रुपये खर्च लागत असेल, 7 क्विंटलचा खर्च होतो 7000 रुपये. आणि मग जसं न्यूजमध्ये होतं, आर्टिकलमध्ये होतं की 20 ते 56% उत्पादन वाढ होते, तर आपण मिनिमम 20% पकडू, मिनिमम 20% उत्पादन वाढ होते, तर त्या हिशोबाने मग 7 क्विंटलच्या हिशोबाने इथे उत्पादन वाढते, ते वाढते एक क्विंटल 40 किलो, तर त्या हिशोबानं इथं 8400 रुपये, 8400 रुपये होतात आणि इथं होतात 8700 रुपये अतिसघन लागवडमध्ये. त्यानंतर आपण 10 क्विंटल म्हणजे मॅक्झिमम उत्पादन गृहीत धरू, तर इथं 10 क्विंटल पकडू आपण रेग्युलरमध्ये, रेग्युलर अंतरातनी, आणि सघन लागवडामध्ये 15,500 रुपये, कारण त्यांनी सांगितले की सघन लागवडीमध्ये मॅक्झिमम 53% उत्पादन वाढू शकते आणि इथं 56% अतिसघन लागवडीमध्ये, म्हणून इथं 15,600 झाले. ठीक आहे. त्यानंतर एकूण खर्च 7 क्विंटलचा, म्हणजे जर एकरी 7 क्विंटल होत असेल रेग्युलर साईज, रेग्युलर अंतरात, तर एकूण खर्च येतो 22,400, 22,700. त्यानंतर सघन लागवडीमध्ये 39,088 रुपये आणि 47,200 रुपये हे अतिसघन लागवडीत खर्च येतो. त्यानंतर 7 क्विंटलला जर आपण 6,000 भाव पकडले तर ते होतात 42,000, इथं होतात 50,400 आणि इथं होतात 52,000 रुपये. ठीक आहे, कारण उत्पादनाच्या हिशोबाने. आता खर्च वजा नफा, म्हणजे आपला जो खर्च आहे तो खर्च किती झाला नफ्यातून ते आपण वजा करू, आपला याच्यातून वजा करू, तर आपला उत्पादन झालं 42,000चं, खर्च झाला 22,700, उरले 19,300. हे आहे रेग्युलरमध्ये 19,300 रुपये उरले. सघन लागवडीमध्ये उरले आपल्याला 11,312 रुपये आणि अतिसघन लागवडीमध्ये उरले 4,800 रुपये. आणि हे मिनिमम जर उत्पादन पिकलं तरचा विषय आहे, 20% जर उत्पादन झालं तर. आता जर आपण मॅक्झिमम 56 आणि 53% जर उत्पादन झालं तर 10 क्विंटल पकडू आपण रेग्युलरमध्ये 10 क्विंटल पिकलं आणि सघन लागवडीमध्ये पिकलं आपल्याला साधारण 15,000, 15, 15.5 क्विंटल आणि अतिसघन लागवडीमध्ये पिकलं 15 क्विंटल 60 किलो. तर मग याचा रेग्युलरमध्ये पिकलं 10 क्विंटल तर 6,000 आणि भाव होतात 60,000 रुपये, इथं होतात 90,000 रुपये, 15 सक 90 आणि इथं होतात 91,000 रुपये. ठीक आहे. तर मग आता वाढीव जो वेचणीचा खर्च आहे, म्हणजे आता आपण काय केलं की वाढीव त्यात ॲड केलेले आहे ना, की वाढीव उत्पादन ॲड केलेलं आहे आपण. त्यामुळं जो वाढीव जो खर्च आहे तो इथं 3 क्विंटल वाढले, त्यामुळे 3000 आपण ॲड केले. इथं 5.5 क्विंटल वाढले, इथं सुद्धा 5.5 क्विंटल वाढले, ते पैसे ॲड केले आणि मग आपण ते खर्चातून वजा केला. ठीक आहे, खर्चातनी 3 3 3 3 5 5 हजार रुपये ॲड केले त्या हिशोबाने आणि मग निव्वळ नफा किती उरला, तर जे रेग्युलर साईज आहे त्यामध्ये 34,304 रुपये आणि जे सघन लागवड आहे त्यामध्ये 45,412 रुपये आणि अतिसघन लागवडीमध्ये उरतात 38,100 रुपये. तर ह्यावरून एक निष्कर्ष निघतो, अतिसघन लागवड हे आपले निश्चितच कामाचे नाही आहे. तर उरला प्रश्न आता फक्त सघन लागवड आणि रेग्युलर जे तुम्ही लागवड करतात त्या हिशोबाने. ठीक आहे, तर मग याच्यामध्ये उरले इथं 34,000 आणि तिथं 45,000 म्हणजे साधारण 10,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा उरतात. कशातनी सघन लागवड ज्यावेळेस करता तुम्ही. परंतु यामध्ये काही बाबी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्या बाबी कोणत्या, तर इथं जो खर्च आहे निंदनाचा, तो निंदनाला मजूर भेटणं आवश्यक आहे, कारण रेग्युलर साईजमध्ये दोन्ही साईडनं डवरे चालतात, त्यामुळं मजुरावर तेवढं डिपेंड राहावं लागत नाही किंवा वेचणीसाठी ज्या मजुरासाठी आपल्याला फिरावं लागतं तिथे फिरावं लागत नाही, खत देण्यासाठी मजुरामागे फिरावं लागतं ते मिळत नाही, फवारणीसाठी मजूर मिळत नाही. तर इथं तर मग आता ठरवायचं तुम्हाला आहे की रेग्युलर पद्धतीने लागवड करायची आहे की अति घन पद्धतीने सघन पद्धतीने लागवड करायची आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि हे जमिनी निहाय सुद्धा ठरलं पाहिजे, हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला आपण जे पाहिलं की एक कृषी विभागात तुम्ही जाहिरात पाहिली असेल किंवा स्क्रीनवर दिसत असेल, अशा पद्धतीने कापूस उत्पादकतेत 20 ते 56% वाढ. आता ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. तर तुम्हाला ठरवायचं आहे की तुमची जमीन कशी आहे आणि कोणत्या जमिनीत आपण किती अंतर ठेवलं पाहिजे, कारण जमिनीचा सगळ्यात महत्त्वाचा रोल इथं असतो. ठीक आहे, म्हणून म्हणतो मंडळी अशा पद्धतीचे व्हिडिओ लागत असेल म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.